Kolhapur महानगरपालिकेच्या भास्करराव जाधव वाचनालयाच्या वतीनं दरवर्षी राजर्षी शाहू लोकशिक्षण व्याख्यानमाला आयोजित केली जाते. यंदाची व्याख्यानमाला 16 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. त्यामध्ये केशव जाधव, ज्येष्ठ साहित्यिक प्रवीण दवणे, शिवाजी विद्यापीठाच्या उर्मिला शिवशंकर यांच्यासह 5 वक्त्यांची व्याख्यानं होणार आहेत. देवल क्लबमधील गोविंदराव टेंबे रंगमंदिरमध्ये ही मोफत व्याख्यानमाला होईल, अशी माहिती महापालिकेच्या उपायुक्त साधना पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. Kolhapur महापालिकेच्या भास्करराव जाधव वाचनालयाकडून 1985 सालापासून राजर्षी शाहू व्याख्यानमाला आयोजित केली जाते. या व्याख्यानमालेत आजवर अनेक नामवंत वक्त्यांची व्याख्यानं झाली आहेत. 16 डिसेंबरपासून यंदाच्या व्याख्यानमालेला सुरुवात होणार आहे. पहिल्या दिवशी उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाचे अव्वर सचिव केशव जाधव यांचं महाभारत काल आज आणि उद्या या विषयावर व्याख्यान होईल. दुसरं पुष्प ज्येष्ठ साहित्यिक प्रवीण दवणे गुंफणार असून दीपस्तंभ मनातले जनातले या विषयावर त्यांचं व्याख्यान होईल. शिवाजी विद्यापीठाच्या समुपदेशक उर्मिला शिवशंकर, लोकमत पुणेचे संपादक संजय आवटी आणि सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांचंही व्याख्यान होणार आहे, असं महापालिकेच्या उपायुक्त साधना पाटील यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला सहाय्यक आयुक्त नेहा आकोडे, उज्ज्वला शिंदे उपस्थित होत्या.